बंध प्रेमाचे भाग नऊ. शुक शुक असे म्हणत त्याने तिला गप्प राहायला सांगितले. एवढी का किंचाळतेस? अंकिता म्हणाली हळू आवाजात. अरे सारंग मामा का आलेत? अंकिताला स्वतः केलेल्या दारू पार्टीबद्दल तर त्याने सांगितलेच नाही, पण ऑफिसचे एक महत्त्वाचे काम होते असे त्याने तिला सांगितले. बरं मग तो कुठं झोपला होता? अंकिताने विचारले. संदीप म्हणाला, बहुतेक तुझ्याच रूममध्ये की आणखीन कुठं, मला नीट आठवत नाही आहे. अंकिता म्हणाली, तू नक्की शुद्धीत होतास ना की दारू ढोसून आलेला होतास? आम्ही नव्हतो म्हणून. संदीप म्हणाला, ई गप्प बस ग, उगाच काहीही बोलू नकोस. एवढं काय झालं तुला चौकशी करायला? अंकिता म्हणाली, मामा तुला माहीत नाही आहे का? पण मला असं वाटतं सारंग मामा माझी डायरी घेऊन गेला आहे वाटतं. संदीप म्हणाला, तुझी डायरी? तिला काय सोनं लागलं होतं की काय? उगाच काहीही बोलशील. नक्की काय झालं ते अंकिताने संदीपला सांगितले आणि त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. संदीप म्हणाला, मूर्ख मूर्ख आहेस का गं तू एक नंबरची? हे सगळं कोणी डायरीमध्ये लिहित असतं का? संदीप ओरडला. अंकिता म्हणाली, अरे ओरडू नकोस, हळू बोल जरा, चल बाहेर चल. असे म्हणत अंकिताने त्याला बाहेर हॉलमध्ये नेले. हॉलमध्ये असलेल्या सोफ्यांवर बसून पुन्हा एकदा त्यांची चर्चा सुरू झाली. संदीप म्हणाला, तुला नक्की काय वाटतं, सारंगने ते सर्व वाचलं असेल का? आणि तुझी डायरी तो मुद्दाम घेऊन गेला असेल का? संदीपने तिला विचारले. अंकिता म्हणाली, मला तर तेच वाटते, कारण गावी जाताना मी ती डायरी लॉकरमध्ये ठेवलेली होती, मला चांगलं आठवतं. संदीप म्हणाला, पण हा सारंग सगळं घर सोडून तुझ्या लॉकरकडे कशाला गेला असेल? अंकिता म्हणाली, काय माहिती. संदीप म्हणाला, मला नीट सांग, त्या डायरीमध्ये नक्की काय काय लिहिलं होतंस तू, जे आपल्याला अडवू शकेल म्हणून? संदीपने तिला विचारले. अंकिताने पुन्हा एकदा त्याला स्पष्टपणे सर्व काही सांगायला सुरुवात केली, ज्यात शरदबद्दल तिची आपुलकी, सपनाला भेटण्याची तिची तीव्र इच्छा वगैरे सर्व काही होतं. शरद आपल्यामुळंच आता या जगात नाही आहे हे सुद्धा तिने त्या डायरीमध्ये लिहिलेलंच आहे, असे तिने संदीपला सांगितले होते. संदीप म्हणाला, काय दुर्दैवी बुद्धी सुचली आणि काल दारू प्यायला गेलो मी. संदीप मध्येच म्हणाला. अंकिता म्हणाली, काय म्हणजे मी बरोबर बोलत होतेस ना? अंकिता त्याचा कान पकडत म्हणाली. संदीप म्हणाला, अगं हो हो, मानतो मी माझ्याकडून चूक झालेली आहे, पण आता सध्या आपण फसलोय तुझ्या चुकीमुळं, आणि त्या डायरीमध्ये तू लिहिलंस की तुझ्यामुळं शरद मेलाय, त्यामुळं तूच फसशील, मी नाही, कळालं ना तुला? संदीप एवढ्या गंभीर परिस्थितीत सुद्धा तिची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतच होता. तिचा गंभीर चेहरा बघून त्याला पण हसू आल्याशिवाय राहिलंच नाही.
परंतु ते हसू काही क्षण त्याच्या चेहऱ्यावर राहिलेच नाही आणि लगेच अदृश्य झाले. त्याला कारणही तसेच होते म्हणा. भिंतीच्या आड कोणाची तरी सावली त्याला दिसली. तो सावध झाला आणि सोफ्यांवरून उठून हळूच त्या दिशेने जाऊ लागला. सपना भिंतीच्या आड लपून रडत होती. तिचे वडील आता या जगात नाही आहेत हे ऐकल्यानंतर तिला अश्रू थांबवणे अशक्यच झालेले होते. रूममध्ये एकटीच असल्यामुळं घाबरून अंकिताला शोधण्यासाठी ती बाहेर आलेलीच होती. परंतु हे तर तिला काहीतरी नवीनच ऐकायला मिळालेलं होतं, ज्यामुळं तिला फार मोठा आघात पोचलेलाच होता, ज्याने तिचे अश्रू तर निघत होते परंतु तोंडातून आवाज निघत नव्हता. संदीपने तिला पाहिले आणि त्याच्या हृदयाचा थरकापच उडाला. त्याने एक नजर अंकिता अंकिताकडे पाहिले. ती स्वतःच्या धुंदीत होती. त्याचा फायदा घेऊन तो लगबगीने सपनाच्या जवळ गेला. तिचे तोंड दाबून त्याने तिला फरकाटलं. अंकिता अंकिताच्या बेडरूममध्ये नेलं. तिचे तोंड आणि हात तिच्याच ओढणीने बांधून त्याने तिला बाथरूममध्ये ढकलून दिलं आणि बाहेरून दरवाजा बंद केला. तसाच बेडरूमच्या बाहेर आला आणि एकदा भिंतीच्या आडून अंकिताला पाहिले. ती सोफ्यांवरच उठत उठतच होती की त्याने तिला आवाज दिला, उठतेस कशाला, बसून राहा, मी तुझ्यासाठी कॉफी बनवून आणतो, थांब तू जरा. अंकिता म्हणाली, कॉफी या वेळेला? अरे आधीच माझी झोप उडालेली आहे. संदीप म्हणाला. तो तिच्या जवळ पोचून, तू बस ना गं, काही झोप वगैरे उडत नाही. आमच्या नवीन प्रोजेक्टमधली कॉफी आहे, पिऊन तर बघ ना एकदा, झोप पण चांगली लागेल तुला. अंकिता म्हणाली, बरं एवढं बोलत आहेस तर घेऊन ये मग. बा जा बाबा घेऊन ये. तिच्याकडे एकदा बघून हसला आणि तो किचनच्या दिशेने निघाला. अंकिता सोफ्यावर मागे टेकून झोपण्याचा प्रयत्न करू लागली. मध्येच ती घरात इकडं तिकडं बघण्याचा प्रयत्न करत होती. बघता बघता तिची नजर डायनिंग टेबलकडे गेली आणि अचानक तिला क्षण तो आठवला जेव्हा शरद रक्ताच्या आरोळ्यात तेथे उभा होता. तिचे डोळे पाणावले. भावनेचा सागर असा वाहत गेला की त्या आधीच्या सगळ्या घटना हळूहळू तिला आठवू लागल्या होत्या. अश्रूंचा झरा मोठा झालेला होता. शरदच्या आठवणीसोबतच तिला आठवत आठवण झाली सपनाची. आता लगेच जाऊन तिला घट्ट मिठी मारावी, तिला जवळ घ्यावं अशी तिला तीव्र इच्छा झाली होती. ती जागेवरून उठली. घाईघाईत बेडरूमच्या दिशेने निघाली होती. तोपर्यंत संदीप कॉफी घेऊन तयार करून त्यात औषध मिसळून तिथपर्यंत पोचलाही होता. संदीप म्हणाला, ये ये, कुठं चाललीस ग तू? कॉफी रेडी आहे तुझी. संदीप तिला अडवत म्हणाला. मनात तेथे वेळेवर पोचल्याबद्दल देवाचे आभारही मानू लागला होता. त्याने अडवलेल्यामुळं आता तिचा नाईलाज झाला आणि ती पुन्हा मागे फिरली. ती कॉफी पिऊन संपवेल याची पूर्ण काळजी त्याने घेतलीच होती.
अर्थातच काही क्षणात औषध मिश्रित कॉफी पिल्यामुळं तिला गाढ झोपसुद्धा लागली. कुमुद आणि अंकिता दोघीही आता झोपेच्या औषधांच्या स्वाधीन झालेल्याच होत्या. आता उरला होता शरदचा खुनी आणि त्याची निष्पाप मुलगी. संदीप बेडरूममध्ये शिरला. त्याने मनात पूर्ण योजना तयार करून ठेवलेलीच होती. हिच्या बापाची जी अवस्था झाली ना तीच हिची पण करायची आणि त्याला गाडले तिथेच नेऊन हिलासुद्धा गाडायचे असे त्याने ठरवले होते. काळजीपूर्वक बाथरूमचा दरवाजा उघडून त्या आधी त्याने शहानिशा केली होती. सपना जमिनीवर निश्चित पडलेली होती. तो तिच्या जवळ गेला. तिला हलकेच हलवून पाहिले, परंतु ती उठलीच नाही. झोपेतच तिचा गळा आवळून तिला कायमचे संपवण्याचा असा त्याचा निर्णय झालाच होता. त्याने तिचे तोंड बांध बांधलेल्या ओढणीने काढले आणि तिच्या गळ्याभोवती लेपटून आवळायला सुरुवात केली. श्वास गुदमरल्यामुळं सपनाची झोप मोड झाली आणि ती तडफडू लागली. काही क्षण गेले की तेवढ्यातच अचानक जोरदार हवेने बाथरूमचा दरवाजा धाडकन उघडला. त्या आवाजाने संदीप शुद्धीत आला. मागे बघण्याच्या नादात त्याची घट्ट पकड सैल झाली. सपनाने त्या संधीचा फायदा घेत उठून त्याला जोरात ढकलले. गळा आवळला गेल्याने तिला श्वास घ्यायला जमतच नव्हते आणि ती जोरजोरात खोकलण्याचा प्रयत्न करत होती. दरवाजाच्या दिशेने जाण्यासाठी तिने धाव घेतली. ती दरवाजातून बाहेर निघण्यास यशस्वी पण झाली, परंतु नुसत्या सावरलेल्या संदीपने तिचे पाय धरून तिला खाली पाडले. तिला निष्क्रिय करण्यासाठी आपल्या पूर्ण शरीराचे वजन त्याने तिच्या अंगावर टाकले आणि पुन्हा हातात सापडलेल्या कपड्याने तिचा गळा आवळण्याचा तो प्रयत्न करू लागला होता. यावेळी सपनाचे वाचणे अशक्यच होते. तिचा जीव तिचे शरीर सोडण्यासाठी तयारच होता की तेवढ्यातच अंकिताच्या पायाला लागणाऱ्या सपनाच्या पायाला धक्क्यामुळं कदाचित कपाटांवर ठेवलेल्या तबड्यांचा डंका येऊन संदीपच्या डोक्यावर आदळला. त्याला सूर्यचंद्र तारे एकाच वेळी दिसू लागले. बघता बघता तो अचेत झाला. पुन्हा एकदा आपला जीव वाचवण्यासाठी सपनाला संधी मिळाली होती. ती बेडरूमचा दरवाजा उघडून बाहेर आली. दरवाजा बाहेरून घट्ट लावून घेतला होता तिने. हॉलमध्ये तिने अंकिताला पाहिले तशी ती तिच्या दिशेने धावली. सपना म्हणाली, ताई, ताई उठ ना गं, ताई उठ ना गं. जोरजोरात रडत ओरडत ती अंकिताला उठवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु संदीपच्या त्या औषधाने ती अशी काही बेशुद्ध पडली होती की तिला कोणी मारून जरी टाकले ना तरी तिला कळणार नाही. आपले प्रयत्न निष्फळ झालेले बघून तिने तेथून पळ काढण्याचा निर्णय घेतला होता. ती धावत बिल्डिंग खाली आली. रात्रपाळीचा वॉचमॅन गेटजवळ खुर्ची लावून गाढ झोपेत बसलेला होता.
सपनाने त्याला हलवून उठवले. तो खडबडून जागा झाला. सपना समोर बघून आश्चर्यचकित झाला होता. तसे त्याने तिला आधी अंकिताबरोबर पाहिलेलेच होते म्हणा, त्यामुळे लगेचच त्याने तिला ओळखले. वॉचमन म्हणाला, क्या हुआ मॅडम, कुछ काम था क्या? सपना म्हणाली, तो तो मला मला मारायला मला मारायला आलेला आहे. तोडकी मोडकी मराठी त्याला येत असते आणि तिची अशी भयाधीन अवस्था बघून तो थोडाफार समजून गेलेलाच होता. त्याने तिला खुर्चीवर बसवले आणि आपल्याकडील बॉटलीतलं पाणी तिला दिले. पाणी पिऊन ती जरा शांत झाली होती. वॉचमन म्हणाला, अब बताओ बेटा, क्या हुआ है, कुछ हुआ है क्या आपके साथ? सपना म्हणाली. सपनाने आपल्या तोडक्या मोडक्या हिंदीमध्ये त्याला सर्व काही सांगून टाकले. शरदच्या खुनापासून ते आपल्या झालेल्या मारण्याच्या प्रयत्नापर्यंत तिने त्याला सर्व सांगून टाकलेले होते. याआधी संदीपवर शरदच्या अपहरणाचा आरोप लागलेलाच होता हे वॉचमनला माहीत होते. त्यामुळे सपनाच्या कहाणीवर त्याचा लगेच विश्वास बसला. त्यामुळे त्याने आणखी वेळ न दवडता सोसायटीच्या फोनवरून पोलिसांना तेथे बोलावून घेतले होते. शरदची अपहरणाची केस म्हणजे तो दुसऱ्या बाईंबरोबर पळून गेल्याची केस तर अजूनही ओपनच होती म्हणा. परंतु आज सपनाच्या निमित्ताने का होईना पोलिसांच्या हाती एक नवीन माहिती लागली होती. सपनाची स्टेटमेंट घेतल्यानंतर पोलिसांनी वर जाऊन सर्वात आधी नुसता शुद्धीत आलेल्या संदीपला बेड्या घातल्या. तो बावचळला होता. गोष्ट कुठून कुठं पोचली त्याला काही कळालेच नाही. पोलीस त्याला चौकीत घेऊन गेले होते आणि सपनाची नीट समजूत काढून आणि उद्या बाकीच्यांना पोलीस चौकीवर घेऊन येण्यास सांगितले होते. कशीबशी ती बिचारी थरथरत्या अंगाने अंकिताला बिलगून सोफ्यांवर बसून राहिली आणि तिथेच झोपी गेली. सकाळी सर्वात आधी कुमुदला जाग आली. तिने अंकिता आणि सपनाला उठवण्याचा प्रयत्न केला. सपना तर उठली होती, परंतु अंकिताला काही उठेना, त्यामुळे तीही जागीच हलली नाही. अंकिता उठल्याशिवाय काहीही बोलणे योग्य नाही हे तिला माहीत होते. त्यामुळे ती तिच्या उठण्याची वाट पाहू लागली. दरम्यान कुमुद पूर्ण घरभर संदीपला शोधून दमलीच होती. कुठे गेले हे सकाळी सकाळी ती विचारात पडली होती. थोड्या वेळाने पोलिसांचा फोन आला आणि कुमुदच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संदीपला शरदचा खून केल्याप्रसंगी आणि सपनाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे अटक झालेली होती. आणि मुळात संदीपनेही रात्रभर मार खाल्ल्यानंतर सकाळी शेवटी आपल्यावरचा आरोप मान्य केलाच होता. कुमुद हे ऐकून जागीच कोसळली. हे पाहून सपना अंकिताला जोरजोरात हलवून उठवण्याचा प्रयत्न करू लागली, ज्याने ती झोपमोड झाली. डोळे उघडल्यानंतर तिने समोर जे पाहिलं त्याने तिला झटकाच बसला आणि ती ताडकन उभी राहिली आणि धावत त्या दिशेने गेली. सपना आधीच कुमुदला सावरण्याचा प्रयत्न करतच होती. दोघींनी मिळून कसेबसे तिला सोफ्यांपर्यंत आणले. तिच्या चेहऱ्यांवर पाणी मारून तिला शुद्धीस येण्यास भाग पाडले होते.
काही वेळात सर्व शांत झालं होतं आणि मग सपनाने रात्री घडलेले सगळी हकीकत त्या दोघींना सांगायला सुरुवात केली. आता त्यांच्या हातात काहीच राहिले नव्हते. जे तेव्हा होणार होतं ते आता होत होतं. अंकिता, कुमुद दोघी अश्रू ढासळत चौकीमध्ये मार खाऊन बसलेल्या संदीपला फक्त बघत होता. तो स्वतः एखाद्या धक्क्यात असल्यासारखा शांतपणे एका कोपऱ्यात बसून होता. फक्त पोलिसांचा टॉर्चर असह्य झाल्यामुळं संदीपने आपला गुन्हा कबूल केला हे कुमुद आणि अंकिताला काही पटण्यासारखे नव्हते. कारण एवढे दिवस स्वतःला ज्या शिक्षेपासून तो वाचवत होता त्यात इतक्या सहज सहजासहजी तो कसा काय अडकला जाईल असा विचार करत असतानाच अंकिताला सारंग तिच्या दिशेने येताना दिसला. त्यानंतर मात्र तिला असलेल्या सगळ्या शंका दूर झाल्या. तिला पूर्ण विश्वास झाला की नक्की सारंगने आपली डायरी पोलिसांना दिली असावी. सारंग म्हणाला, मला माहीत आहे तू काय विचार करत आहेस ते, पण ती डायरी मी पोलिसांना नाही दिली. हे त्याचे वाक्य ऐकून मात्र तिला आश्चर्य वाटले. अंकिता म्हणाली, मग मामाने गुन्हा कबूल कसा केला? मलाही तोच प्रश्न पडला. असे म्हणून सारंग इन्स्पेक्टरला विचारायला गेला. सारंगने पोलिसांना नक्की काय झाले त्याची विचारपूस केली. जेव्हा त्यांनी जे सांगितले ते ऐकून सारंगला तर आधी विश्वासच बसला नाही. सीताने गावी आपले जे सौम्य रूप दाखवले होते त्यामागे एकच खूपच समजून उमजून केलेला कट होता. कसेही करून तिला अंकिता, कुमुद किंवा संदीप यांच्या तोंडातून गुन्हा कबूल करून घ्यायचाच होता. आणि गावी कुमुदने तिच्यावर तरच खास शरदच्या हत्येची जी कहाणी तिला सांगितली ती तिने आपल्या मोबाईलच्या रेकॉर्डरमध्ये कुमुदच्या नकळत रेकॉर्ड करून घेतली होती. तिने सपनाला अंकितांबरोबर मुंबईला पाठवले खरे, परंतु ती स्वतःही पुढच्या गाडीने लगेच मुंबईला आली. तिला संदीप आणि त्यांच्या परिवारावर आता विश्वास राहिलेला नव्हता. तिने हा विचार तर केला नव्हता की संदीप तिला डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न करेल, परंतु तसे घडले आणि ती पूर्णपणे घाबरून गेली. पोलिसांचा तिला फोन येताच ती धावत पळत चौकीत पोचली. संदीपने तोपर्यंत आपला गुन्हा कबूल केलेला नव्हता, परंतु सीताने कुमुदच्या आवाजातील ती रेकॉर्डिंग पोलिसांना ऐकवली, ज्यामुळे अंकितचा शरदशी खून आहे असं त्यांनी निष्कर्ष काढला आणि भाचीला वाचवण्यासाठी त्याने खरी हकीकत पोलिसांना सांगून टाकली. कारण तसाही खरा गुन्हेगार तर तोच होता ना. चौकीतून जाताना ती अंकिता आणि कुमुदला न भेटता सपनाला घेऊन आपल्या घरी निघून गेली. तिचे मन क्रोधानेच धगधगत होते. आपल्या पतीच्या मृत्यूच्या बातमीवर जी बऱ्यापैकी शांत राहिली होती ती आपल्या मुलीला मारण्याचा प्रयत्न झाला या बातमीमुळे खूपच अस्वस्थ झाली होती. आता तिचे एकुलते एक उद्दिष्ट राहिले होते ते म्हणजे संदीपला फासावर लटकवणे. दिवस असेच निघून गेले. संदीपवर भली मोठी केस चाललेली होती, ज्यात पूर्ण घटनेला समोर धरून भाचीच्या रक्षणासाठी अनावधानाने झालेल्या या कृत्याबद्दल न्यायाधीशाने संदीपला फाशीची शिक्षा न देता चौदा वर्ष जन्मठेपेची शिक्षा ठोकावली. जन्मठेप झाली या गोष्टीने अंकिता आणि कुमुद दोघी भयंकर उदास झाल्या होत्या.
परंतु त्याला फाशीची शिक्षा नाही झाली याचे थोडेफार समाधानही त्याला होते. संदीपची रवानगी जेलमध्ये झाली, जिथे त्यांची भेट पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या बॉसची झाली, सोळंके, ज्याने आपल्या शिक्षेचे तीन वर्ष कसेबसे संपवले होते आणि पुढे अजून त्याला चार वर्ष जेलमध्ये काढायचे होते. या गोष्टीने तो फारच दुःखी होता. परंतु आज संदीपला जेलमध्ये पाहून त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि त्यातही चौदा वर्ष जन्मठेप ही शिक्षा ऐकून तर तो आनंदाने वेडापिसा झाला होता. आल्या आल्या त्याने संदीपचे जगणे कठीण करून टाकले होते. आपल्या नवीन गुंड साथीदारांकडून त्याने त्याला वेगवेगळ्या प्रकारचे टॉर्चर करायला सुरुवात केली. संदीप आधीच असह्य होता, पण आता तर तो सोळंक्याच्या जेलमधल्या गँगचा गुलाम होऊन बसला होता. संदीप जेलमध्ये गेल्यापासून अंकिता आणि कुमुदची परिस्थिती हालाकीची झाली होती. सर्वप्रथम तर पुन्हा एकदा कंपनीचे घर त्यांच्या हातातून गेले होते. त्यामुळं जवळ असलेल्या पैशांनी आणि दोन्ही दोघींनीही कार विकून त्यांनी एक छोटीशी खोली विकत घेतली. बाकी पैसे अंकिताच्या कॉलेजची उर्वरित फी भरण्यासाठी निघून गेले होते. कसेबसे करून तिने आपले हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण पूर्ण करून घेतले. दरम्यान दोघी मामी भाचींनी मिळून खोलीच्या समोर एक खाद्यपदार्थांची गाडी सुरू केली. शिक्षण संपताच अंकिता एका नावाजलेल्या रेस्टॉरंटमध्ये इंटर्न म्हणून कामाला लागली होती, ज्याने घरात थोडा पैसा यायला सुरुवात झाली. बघता बघता त्यांनी एका हॉटेलमध्ये सुरू केले, जे अंकिता स्वबळावर चालू लागली. चार वर्ष उलटून गेली. मामी आता जरा आजारी आजारी राहू लागली होती. अंकिता आपल्या हॉटेलच्या कामात पूर्णपणे व्यस्त झालेलीच होती. मामीला आता तिच्या लग्नाची पण चिंता सतावू लागली होती, ज्यामुळं ती आहे त्यापेक्षा अधिक खराब होत चाललेली होती. त्यामुळं अंकितालाही आता स्वतःच्या लग्नाचा विचार करायचा शहाणपणा वाटत होते, कारण मामाची साथ तर राहिली नव्हती ना, आणि मामी आता किती दिवस तिच्यासोबत असेल हे तिलासुद्धा माहिती नव्हते. पुन्हा एकदा एकटे पडण्याची ताकद तिच्यात नव्हती ना. खरं तर एकटे पडण्याची भीती तिच्या मनात घर करून बसली होती. बरोबर याच दिवसात सात वर्षांची शिक्षा पूर्ण करून सोळंकीही जेलमधून बाहेर पडलाच होता. आत जाण्याआधी तो जितका खतरनाक होता त्यापेक्षा कित्येक पटीने भयंकर बनून तो बाहेर आलेलाच होता. गेले सात वर्षे तो या कुटुंबाचा सूड उगवण्यासाठी संधीची वाट पाहत होता. संदीप तर आता त्याच्या मार्गात नव्हताच, परंतु त्याच्या नजरेत मुख्य गुन्हेगार ही मुलगी आणि तिची मामी होती, ज्यांच्यामुळे त्याला त्याच्या आयुष्याची सात वर्ष वाया घालवायला लागली होती. अंकिताला जेव्हा ही गोष्ट कळाली होती तेव्हा ती आपले जुने घर आणि हॉटेल विकून दुसरीकडे निघून गेली. नव्या ठिकाणी जाऊन तिने एक छोटासा कॅफे उघडला आणि त्यांच्या काही अंतरावर एक छोटेसे घर तिने विकत घेतले.
काही दिवसात ती पुन्हा नव्याने सेटल झाली. आज एकतीस डिसेंबर असल्यामुळं अंकिताचे कॅफे जरा उशिरापर्यंत चालू होते. काही तरुण मंडळींनी रात्री बारानंतर पूर्ण कॅफे पार्टी करण्यासाठी बुक केलेलाच होता. त्याची ऑर्डरही मोठी होती. मॅम, आमची ऑर्डर यायला अजून किती वेळ आहे? सुमित नावाच्या एका तरुणाने विचारले होते. अंकिता म्हणाली, येस सर, ऑलमोस्ट रेडी आहे. Please wait for some time. Soham म्हणाला, मॅम प्लीज जरा लवकरात लवकर हां, आमच्यातल्या काही लोकांना पुण्यासाठी निघावं लागणार आहे. सोहम नावाचा एक हँडसम तरुण मध्येच म्हणाला. काही क्षण अंकिता त्याच्याकडे पाहतच राहिली आणि म्हणाली, पुणे आणि या वेळेला? And I think they are drunk also. Soham म्हणाला, Yes, but they don't have choice. त्यांचं उद्या शूट आहे. शूट? ते ॲक्टर्स आहेत का? ॲक्टर्स नाही येत, they are camera person. त्यांना एक इव्हेंट शूट करायचा आहे. अंकिता म्हणाली, ओ हो, I see. Oh, here is your order sir, please enjoy please sir. सर्व तरुणांनी जेवायला सुरुवात केली. खाताना प्रत्येकजण जेवणाची खूपच स्तुती करत होते. त्यांनी याआधी असे जेवण कुठल्याच रेस्टॉरंटमध्ये सुद्धा चाखलेले नव्हते. काही वेळात वेटरला भरघोस टीप आणि अंकिताला शुभेच्छा देऊन शेवटी सगळे तरुण जायला निघाले होते. सोहम म्हणाला, Thanks, nice to meet you miss. सोहमने नाव विचारायच्या हिशोबाने म्हणाला होता. सोहम म्हणाला, Ankita, nice name. I am Sahil by the way. Sumit म्हणाला. सो मिस्टर साहिल, चला गाडी चालवा आता. सुमित मागून त्याची खिल्ली उडवत म्हणाला होता. अंकिता गालातल्या गालात हसू लागली. सोहम म्हणाला, By the way Ankita, your chicken piece was outstanding. Ankita म्हणाली, Thank you sir, thanks for the compliment. ए सोहम, चाल ना बाबा, उद्या शूट आहे यार. एक मित्र ओरडला. सोहम म्हणाला, I got to leave Ankita. हे सगळे दारू पिऊन टाईट आहेत, त्यामुळे मलाच यांना सोडून यावं लागेल असं वाटतंय. अंकिता म्हणाली, तुम्ही ड्रिंक नाही केली का? अंकिताने विचारले. सोहम म्हणाला, No no, not at all, I don't drink. Ankita म्हणाली, That's great. Sumit म्हणाला, साहिल चाल ना रे बाबा, की जाऊ आम्ही? सुमित मागून ओरडत होता. सोहम म्हणाला, He has no patience I tell you. Okay bye Ankita, see you. असे म्हणून साहिल आपल्या मित्रांसोबत निघून गेला. अंकिता काही क्षणांसाठी हरवून गेली होती. आज प्रथमच एखाद्या ग्राहक तिला एवढा भाव दिला होता. घरी पोहोचेपर्यंत तिच्या डोक्यात त्याचेच विचार चालू होते. कदाचित तिच्या एकटेपणावर एकटेपणाचा हाच तो इलाज होता. दुसऱ्या दिवशी ती जरा उशिराच उठली, त्यामुळं कॅफेला पोचायलाही तिला वेळ झाला होता. तिचा स्टाफने कॅफे उघडला होता. नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळं अंकिताने पोचताच आधी कॅफेची सजावट सुरू केली. रंगीबिरंगी फुगे, हार, फुले, तोरणांनी कॅफे सजवून ती किचन मॅनेजमेंट बघण्यासाठी गेली होती. स्टाफ आज जरा कमीच होता, त्यामुळं ती स्वतः किचनमध्ये मदत करत होती.
तेवढ्यातच एक ऑर्डर आली, जी ऐकून अंकिता किचनमधून धावत बाहेर आली. आउटस्टँडिंग चिकन लेगपीसची ऑर्डर होती, जी कोणाची असेल हे अंकिताने तत्क्षण ओळखला होता. बाहेर येऊन पाहिले तर तिचा विश्वाससुद्धा खरा ठरला. सोहम बाहेर टेबलवर येऊन बसला होता. अंकिताने स्वतःच्या हाताने चिकन लेगपीस बनवायला घेतले. आज ती नेहमीपेक्षा जास्त उत्साहात उत्साहित काम करत होती. जणू काही एखाद्या खास व्यक्तीसाठी तिची खास ऑर्डर तयार होत होती. ऑर्डर तयार झाली तशी कोणत्या वेटरकडे न देता ती स्वतः घेऊन आली होती आणि सोहमच्या समोर ठेवली. सोहम तोपर्यंत तिला न बघण्याचे नाटक करत होता. जशी तिने प्लेट ठेवली तसं त्याने तिच्याकडे बघून अचानक सरप्राईज झाल्याचे नाटक केले. सोहम म्हणाला, अरे अंकिता, तुम्ही येथे? अंकिता म्हणाली, येस सर, माझाच कॅफे आहे ना, त्यामुळे मी येथेच असते. ती सार्कॅस्टिक विनोद करण्याचा प्रयत्न करत होती. सोहम म्हणाला, ओ हो डिअर, I know that. मी म्हटलं तुम्ही स्वतः माझी ऑर्डर आणलीस. तुमचा टॉफ स्टाफ. अंकिता म्हणाली, ओ येस, आज जरा स्टाफ कमी आहे, New year you know. Soham म्हणाला, येस येस डेफिनेटली. अंकिता म्हणाली, By the way sir. Soham म्हणाला, कॉल मी. अंकिता म्हणाली, Yeah. By the way Soham, तुम्ही पुण्यावरून लगेच रातोरात परत आलात? सोहम म्हणाला, नो ॲक्च्युली मी पुण्याला गेलोच नाही. मी त्यांना अर्ली मॉ मॉर्निंग ट्रेनमध्ये बसवून दिलं. अंकिता म्हणाली, ओके, that's great. तिचे एक्साइटमेंट बघून सोहम चकित झाला. अंकिता म्हणाली, नो I mean तुमचा वेळ वाचला. ती जरा लाजली आणि किचनकडे जायला निघाली. पुन्हा एकदा मागे वळून तिने विचारले, You like something else else Soham? Soham म्हणाला, यू. अंकिता म्हणाली, सॉरी. सोहम म्हणाला, Oh I mean you suggest. तुमच्याकडे अजून काय खास आहे? अंकिता म्हणाली, Sir, everything is special here. What would you prefer? Soham म्हणाला, I coffee. Ankita म्हणाली, Sure sir. I mean Soham. Soham म्हणाला, Just you and me. Ankita म्हणाली, Sorry, I didn't get it. Soham Soham म्हणाला, Can we have a coffee together this evening? अंकिताच्या मनात लाडू फुटत होते, परंतु चेहऱ्यावर न आणता तिने क्षणभर विचार करण्याचे नाटक केले. सोहम म्हणाला, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर it's okay. Ankita म्हणाली, नो नो I mean आज मे बी आज मला कॅफे बंद करायला उशीर होईल. अंकिता जरा नर्वस होत म्हणाली. सोहम म्हणाला, Okay then you decide, I will be there. Ankita म्हणाली, मी कॉल करते उद्या. सोहम म्हणाला, शुअर. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. अंकिताला जणू आज नवीन पंख फुटले होते. तिला हवेत उडायचे वाटत होते. एक क्षणभरही ती सोहमला मनातून काढू शकत नव्हती. आज पूर्ण दिवस ती फक्त सोहम सोहम करत होती. ती प्रेमात पडलेली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.